नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला वांग्याची भाजी कशी बनवायची. त्यासाठी तव्यावर आधी तेल टाका, त्यानंतर कांदा चांगला परतून घ्या. ओके, कांदा लालसर भाजला पाहिजे याची काळजी घ्या. जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तर तो म्हणजे भाजीला मस्तपैकी चव येत नाही. ओके, तर कांदा जसं तुम्ही भाजून घ्या, त्यानंतर त्यामध्ये थोड्या लसूण पाकळ्या ॲड करा. ओके, चवीनुसार एक हिर हिरवी मिरची त्यामध्ये ॲड करा. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे खोबरं, मस्त हलवून घ्या. ओके, त्यानंतर थोडे शेंगदाणे ॲड करा. भाजी जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता, पण जशी क्वांटिटी असेल त्यानुसार आपण ॲड करू शकतो. कोथिंबीर त्यामध्ये आपल्याला थोडी टाकायची आहे. आणि ते सगळं जे काही मिश्रण आहे ते तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाका आणि जे वांगे आहेत, ओके, जे आपण आत्ता वाटण केले ते वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. वांगे मस्त कट करायचे आहेत. कट केल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हळद पावडर, त्यानंतर लाल तिखट, बॅडगी मिरची कलरसाठी, तरीसाठी, त्यानंतर ॲड करा त्यामध्ये धना पावडर, संडे मसाला. त्यानंतर आपल्याकडे जर कांदा लसूण मसाला किंवा कोथिंबीर मसाला असेल तर तुम्ही ॲड करू शकता. हे मिश्रण झाल्यानंतर एक वाटी बाजूला ठेवा. ओके, आता आपल्याला यामध्ये बॅडगी मिरची आपण यासाठी ॲड करतो की तरी आपल्याला जर पाहिजे असेल तर त्यामध्ये तरी येण्यासाठी थोडी ही मिरची तुम्ही ॲड करू शकता, काश्मीरी बॅडगी मिरची. ओके, त्यानंतर आता आपल्याला कढई ठेवायची. तेल टाकल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकायचे, तडतड झाले पाहिजे. ओके, त्यानंतर आपण यामध्ये ॲड करू शकता वांगे. वांग्यामध्ये जे वाटण आपण केलं होतं ते मस्त मिश्रण त्यामध्ये आपण भरलेलं आहे. आता मस्त तेलामध्ये वांगे परतून घ्यायचे आहे तुम्हाला. ओके, पण लक्षात ठेवा की वांग्यामध्ये थोडीफार सुद्धा कसर नाही राहिली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हलवून घ्या आणि जर वांगे शिजले नाही तर तुम्ही त्यामध्ये झाकण ठेवून मस्त शिजवून घ्या. ओके, शिजल्यानंतर हा मसाला त्यामध्ये ॲड करा जो आपण मिश्रण केलं होतं, मिक्सचर केलं होतं. ओके, तर ते जे म्हणजे जे मसाले आहेत आपण बारीक नाही केलेले, जे वाटीमध्ये घेतले ते टाकायचे आहेत. चवीनुसार तुम्हाला जर अजून काही मसाला असेल तुम्ही ॲड करू शकता. आता आपण बघू शकता जे मिश्रण आपण केलं होतं त्यामध्ये ॲड केलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता भाजी आपली रेडी आहे. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.